एक जर तुम्हाला डाएट सांगायचं असेल आपल्या प्रेक्षकांना की जे तुमचा मूड फ्रेश ठेवण्यासाठी दररोज तुम्ही जर ते पदार्थ तुमच्या ह्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट केलेत किंवा घेतलेत तर तुमचा मूड हा खूप छान राहू शकतो, दिवसभर फ्रेश वाटू शकतो.
ओके. एक म्हणजे दिवसाची सुरुवात करताना चहा कॉफीनी न करता नट्स किंवा सीड्सनी करावी.
<laughs> ओके.
ओके.
हं.
सो तुम्ही बदाम घेऊ शकता, अक्रोड घेऊ शकता, याच्यापासून तुम्हाला इसेन्शियल फॅट मिळायला मदत होईल. त्याचा फायदा तुमच्या ब्रेन फंक्शनसाठी होणार आहे.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही एखादं फळ घेऊ शकता.
हं.
अगदी केळंही आपण आहारामध्ये घेऊ शकतो, अनलेस अँड अनटिल तुम्हाला हाय शुगर्स नाही आहेत.
हं. ओके.
ओके. सो तुम्ही केळं घेऊ शकता, ज्याच्यापासून तुम्हाला उत्तम प्रकारचा पोटॅशियम मिळेल.
हं. Right.
It is a good fibre for your gut.
Yes.
त्याच्यानंतर नाश्त्यामध्ये मी असं म्हणेन की तुम्ही संयोग करा. आपल्याकडे पोहा, उपमा आपण घेऊ शकतो. मग पोहे केले तर त्यात मटार टाका, कांदा बटाटा टाका, वर नारळ घाला, जेणेकरून तुम्हाला इसेन्शियल फॅट मिळेल.
हं. हं. हं.
किंवा इडली सांबार घ्या, ज्याच्यापासून तुम्हाला प्रोटीन आणि कार्बचं एकत्र समीकरण मिळू शकेल.
हं.
म्हणजे मी नेहमी उदाहरण सांगते की पूर्वी अगदी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळे जेव्हा लढायला जायचे तेव्हा सुरुवात ते काय करायचे?
हं.
भाकरी, पिठलं, कांदा आणि हिरवी मिरची.
हां. हं.
Ideal food for gut, brain function, muscle recovery.
हं. खरं आहे.
So असे पदार्थ आपण आपल्या आहारात घ्यावेत.
हं.
मी कटाक्षाने सगळ्यांना हे सांगेन की दिवसभरामध्ये कमीत कमी 2 वाटी कच्ची भाजी पोटात जावी. म्हणजे ती कोशिंबिरीच्या स्वरूपात असेल, सॅलेडच्या स्वरूपात असेल.
अच्छा.
आता सॅलेड म्हटलं की सगळ्यांना असं वाटतं की असं काहीतरी फॅन्सी ड्रेसिंग घातलं पाहिजे का?
हां.
अजिबातच नाही. नुसतं लिंबू पिळा, मीठ घाला त्याच्यावर, मिरपूड घाला किंवा काहीच नाही करायचं, नुसतं दही घाला आणि खा.
हं.
काकडी, कांदा, टोमॅटो, गाजर, मुळा, बीट या सगळ्या भाज्या तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता.
राइट.
आणि सीझनल जी फळं आहेत ती खूप गरजेची आहेत.
हं.
पण फळं ही फळांच्याच रूपात घ्यावीत, कुठल्या प्रकारचे ज्यूस काढू नयेत त्याचे.
हं. हं.
<laughs>
<laughs>